सर्वांना जय हिंद. जय हिंद यासाठी की आपण आता पोलीस भरतीची तयारी करतोय. आता जय हिंद म्हणणारे खूप सारे जण या ठिकाणी येणार आहेत, कारण की एक खुशखबर तुम्हाला आली आहे. काल GR निघालेला आहे. 31 जानेवारी 2024 ला 17,000 पदांची भरती या ठिकाणी होते आहे. आणि मला असं वाटतं आता मागील वर्षी जे काही थोडेफार हुकले किंवा आता नव्याने ज्यांना तयारी करायची आहे त्यांच्यासाठी ही संधी आहे. आणि तुम्हाला आत्ताच सांगतो, 3-4 महिने तुम्हाला भेटणार आहे. फॉर्म भरून घेणं, परीक्षा घेणे, बऱ्याच गोष्टी आहेत, पण जाहिरात लवकर येईल, फॉर्म भरून घेतले जातील लोकसभेच्या आधी, नंतर लोकसभा झाल्यानंतर परीक्षा होईल, नंतर मग विधानसभेच्या निवडणुका होतील. विधानसभेच्या निवडणुकापूर्वी तुम्हाला पोलीसचं त्या ठिकाणी नियुक्ती भेटेल, हे लक्षात ठेवा. काय काय घडणार आहे तेही तुम्हाला मी सांगून देतो. ओके, थोडं स्क्रीन तिरपा झालंय काही. तर आपल्याला आता तयारी करायची आहे. आपलं ऑलरेडी चालूच आहे, आपण बंद केलेली नाही जी तयारी, पण आता जास्त वेगाने, जास्त गतीने आपल्याला या ठिकाणी सगळे विषय बघायचे. GK असेल, गणित बुद्धिमत्ता असेल, मराठी व्याकरण असेल, Abhyas Katta ॲप आहे. 2023 चे पेपर आपण बघतोय. सराव पेपर सुद्धा तुमच्यासाठी आता आपण तयार करतो आहे. नवीन टेस्ट सिरीज तुमच्यासाठी आणतो आहे. चलो, कारस्थान करणारा अलंकारिक शब्द निवडा. खुशाल चेंडू, अक्षर शत्रू, गाजर पारखी, पाताळ यंत्रे. कट कारस्थान हा शब्द आहे बघा आपल्याकडे, त्याला इथे काय तुम्ही निवडता आहेत शब्द. 19 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचा आहे. 19 नंबरचा प्रश्न आहे मित्रांनो. कट कारस्थान करणारा जो असतो का त्याला आम्ही ना खुशाल चेंडू म्हणजे कसाही वागणारा, <clears throat> अक्षर शत्रू म्हणजे अज्ञानी, गाजर पारखी म्हणजे याला कशाची पारख नाही, पाताळ यंत्री म्हणतो आम्ही. लहान लहान गोष्टी आहे, तुम्हाला पोलीस बनवण्यासाठी याच गोष्टी कामाच्या आहे. आत्ताच सांगतोय, याच गोष्टी तुम्हाला कामाला येणार आहेत. तुम्ही म्हणाल की मला वेगळं काहीतरी करावं लागेल, वेगळं काही नाही, हेच करावं लागेल, असेच प्रश्न येणार आहे. फक्त मॅक्झिमम मेहनत घ्यावी लागेल. भाववाचक नाम नसलेला, बघा हे भाववाचक नाम लय आवडीचं आहे. चिकित्सा, टिकाऊ, तीव्रता, धारिष्ट, कुठे नाहीये भाववाचक नाम असं विचारलं तुम्हाला. 20 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. रात्रीचा जो GR आलाय त्याच्यावर मी तुम्हाला व्हिडिओ बनवलेला आहे ऑलरेडी, <clears throat> तो बघा. आणि याचा त्याचं कोणाचंही ऐकत बसू नका, आपला अभ्यास चांगला सुरू करा. तुम्हाला मी सांगितलं, तुम्हाला मराठी एकदम ओके म्हणजे आउट ऑफ साठी करायचं मराठी, गणित बुद्धिमत्तेमध्ये आउट ऑफ घ्यायचे. जीकेचं मी तुमचं करून घेतोय. तुम्हाला म्हणजे पोलीस बनायचं असेल तर आतापासून किंतु परंतु काही ठेवूच नका. एकाच म्हणला अरे भरती कॅन्सल होणार आहे, तू गेला म्हणा तिकडे खड्ड्यात जा तू, मला करायची तयारी. कारण तुम्हाला आता आहे ना निगेटिव्ह सांगणारे येतील. <clears throat> सोनाजी या ठिकाणी जिल्हा न्यायालयासाठी सुद्धा हे सगळे प्रश्न कामाचे. आज आपण मराठी आणि जीके चे प्रश्न घेणार आहे आणि जिल्हा न्यायालय भरतीला मराठी आणि जीके दोन्ही आहे. जरा थोडंसं सिलेबस पाहत चला, अडाणी लोकांसारखे कमेंट्स करू नका. ओके, फक्त इथे पोलीस भरतीचं नाव दिलं म्हणून मग आमचं जिल्हा न्यायालयाचं काय झालं असं म्हणू नका. सिलेबस तोच आहे. जिल्हा न्यायालय भरतीचा आणखी डिटेलमध्ये तुम्हाला हे आलंय, काय सिलेबस काल टाकलाय आपण, त्याच्यात कनिष्ठ लिपिकसाठी 8 मार्क्स किंवा 8 प्रश्न हे संगणकावर असणार आहे. मी संगणकाचे लेक्चर सुद्धा टाकले, जिल्हा न्यायालयाने बॅच मधले जे लेक्चर बघा संगणकावरचे. बघा, भाववाचक नाम तुम्हाला ओळखायचं सांगितलं नसलेला विचारलाय. 20 नंबरचा प्रश्न आहे तुमच्या समोर. चिकित्सा भावाचक आहे, तीव्रता भावाचक आहे, धारिष्ट भाववाचक आहे, टिकाऊ नाही. आणि हे चुकतं, ज्याचा अभ्यास नाहीये त्याचं हे चुकतं, तो इथे चुकणार, आता सांगतो. पुढे, माझे घर कोकणात आहे, विशेषणाचा प्रकार ओळख. आता पहिले याच्या या वाक्यामध्ये विशेषण कोणतं आहे? घर कोणाचे? माझे. पहिले ही विशेषण माझे आहे लक्षात घ्या. मग धातू साधित संख्या, सार्वनामिक गुण विशेषण. एकदम माझे हे विशेषण आहे म्हटलं की तुम्हाला कळतं मग कोणतं. 21 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, माझे हे सार्वनामिक विशेषण आहे. पुढे कोणते धातू साधित विशेषणाचे उदाहरण आहे? बघा, धातू साधित म्हटलं या, पडकी भिंत, उंच भिंत, चौथी भिंत, पुढची भिंत. धातू <clears throat> क्रियापदाचं जे मूळ रूप असतं त्याला आम्ही धातू म्हणतो. उंच काय हो? उंच तर गुणवाचक आहे, पहिला मुद्दा इथे लक्षात घ्या, गुणवाचक. चौथीमध्ये संख्या आहे, पुढे मागे वगैरे याच्यामध्ये अव्यय आहे. बघा बरं का, मी तुम्हाला ऑप्शनवर बोलतोय, मुद्दाम बोलतोय. राहिलं काय? पड, पडलेला, पडकी, पडणारी, पड, पड मध्ये धातू साधित आहे. पडकी भिंत धातू साधित विशेषण आहे, लक्षात ठेवा. पुढे जातोय, पुढील पैकी कोणता शब्द हा विशेषण नाही? निस्तेज, निर्धारत, निरोप, निराश. निर्धारित म्हणावं लागेल आपल्याला, निर्धारित. 23 नंबरचा प्रश्न आहे. बघा, आपण म्हणतो ना त्याची त्वचा निस्तेज आहे, निस्तेज त्वचा म्हणतो आम्ही, किंवा निस्तेजपणा असं कशाला तरी आम्ही वापरतो. त्यांचा तो निर्धारित कार्यक्रम आहे, कार्यक्रमाच्या आधी किंवा समूह सोहळ्याच्या आधी आम्ही निर्धारित वापरतो. त्याचा चेहरा आज निराश दिसला, निराश चेहरा असा आम्ही म्हणू शकतो, पण निरोप नाही, निरोप नाही, लक्षात ठेवा. हे चुकलं नाही पाहिजे, हे चुकलं नाही पाहिजे. मला माहित आहे हे दिसतं तेवढं सोपं नाहीये, हे दिसतं तेवढं सोपं नाहीये, याला व्यवस्थितच अभ्यास लागतो, याला व्यवस्थितच अभ्यास लागतो रे बाबा.
<clears throat> काही जणांना वाटतं पोलीस भरती लई सोपी आहे. लई सोपी नाहीये, ज्याने मेहनत केली त्यासाठी सोपी आहे, अवघड नाहीये. यंदाचं ज्वारीचं पीक चांगलं आहे या वाक्यातील क्रियाविशेषण अव्ययाचा प्रकार ओळखा. बघा, यंदाचे ज्वारीचे पीक चांगले आहे. आता याच्यामधलं पहिलं क्रियाविशेषण अव्यय कोणतं आहे ते आधी ओळखायचंय. प्रश्न मुद्दाम फसवणारा दिलाय नाही. आधी आधी अव्यय ओळखावं लागेल, नंतर मग त्याचा प्रकार ओळखावा लागेल. कोणतं आहे क्रियाविशेषण अव्यय? कोणतं आहे क्रियाविशेषण अव्यय? यंदा आहे, यंदा यंदा. मग यंदा काय? स्थल, रीती, परिणाम, काल. काल आहे यंदा, काल दर्शवतोय ते, काल दर्शवतोय. चुकलं खूप साऱ्या जणांचं. कालवाचक आहे यंदा, हे चुकवू नका. पोलीस बनायचंय, वर्दी पाहिजे आहे आणि 17,000 जागा काही लहान जागा नाहीये, लक्षात घ्या. तुम्हाला एक गोष्ट सांगतो, पुढचे अजून 1-2 महिने जर पोरं फक्त ते माहीत होण्यामध्ये होते की नाही होते याच्यात जाणार आहे पोरांचा टाइम. तुम्ही पुढच्या 2 महिन्यामध्ये ना गणित बुद्धिमत्ता, मराठी, GK एकदम ओके करून ठेवा पुढच्या 2 महिन्यात. नंतर फक्त रिव्हिजनचा कार्यक्रम ठेवा मागे, प्रत्येक विषयाचं रिव्हिजन. आता आपण तुम्हाला पोलीस भरतीची जी खाकी बॅच दिलेली आहे, आता खाकी बॅच तुम्हाला आता मी एका महिन्यासाठी, 2 महिन्यासाठी, 1 महिन्यासाठी 299 रुपयामध्ये, 2 महिन्यासाठी 499 रुपयामध्ये बॅच देतो आहे. तुम्ही महिनाभरासाठी जॉईन करून घ्या किंवा 2 महिन्यासाठी जॉईन करा. Abhyas Katta ॲपची लिंक खाली दिलेली आहे आणि आतापासून अभ्यास सुरू करा. डेलीचे लाईव्ह सेशन बघा, रेकॉर्डेड सेशन बघा, त्याच्यात ज्या टेस्ट सिरीज आहे सब्जेक्ट वाईज गणित बुद्धिमत्तेचे 100 टेस्ट दिले आहे तुम्हाला. एक एक टेस्ट सोडवा, बघू आपण तुमचा रिझल्ट कसा येत नाही. बघा, लेक्चर ड्युटी करून लेक्चर करतो आहे म्हणता येत, अगदी अगदी बरोबर आहे आणि तुमची मेहनत कामाला येणारच आहे. डोंगर माथ्यामागे सोनेरी किरण पसरली होती या वाक्यामध्ये शब्दयोगी अव्यय कोणते आहे? <clears throat> शब्दयोगी मागे माथा किरणे पसरली. शब्दयोगी म्हणजे ना नामाला किंवा सर्वनामाला जोडून आलेला शब्द. डोंगर माथ्या मागे, इथे काय मागे हा शब्दयोगी अव्यय आहे. मागे म्हणतोय आपण त्याला, पुढे आपण जातोय. दुच्छित <clears throat> या शब्दाचे विरुद्धार्थी शब्द ओळखा. बघा बरं का, निश्चित, संचित, उत्सुक, एकाग्र विरुद्धार्थी. पहिलं दुच्छित म्हणजे काय, मुद्दा तो आहे, उत्तर तिथे जमलं पाहिजे. 51 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. दुच्छित म्हणजे काय? दुच्छित म्हणजे एखाद्याचं एका जागी चित्त नाहीये, ते गेलंय देवळामध्ये आणि त्याचं चित्त आहे ते खेटरामध्ये, असा कार्यक्रम आहे. पण एका जागी चित्त असेल, आता तुमचं चित्त एका जागी असेल, तुम्ही एकाग्र आहे. ज्यांचं भरकटलेलं आहे ते दुश्चित्त आहे, लक्षात ठेवा. पुढे मी जातोय. टेंभा मिरवणं म्हणजे काय?
मशाल मिरवणं, उजेड पाडणे, पोत मिरवणे, तोरा दाखविणे, टेंभा मिरवतो म्हणजे काय करतो आम्ही? प्रश्न भारी आहे बरं का, प्रश्न भारी आहे. 52 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. टेंभा मिरवणे म्हणजे काय तुम्हाला विचारलंय मित्रांनो. तोऱ्यात असतो बघा एखादा, एकदम हवेमध्ये असणं म्हणतो आपण, फॉर्म मध्ये आहे म्हणतोय, त्याला टेंभा मिरवणे किंवा तोरा दाखवणे असं आम्ही म्हणतो आहे. पुढचा मुद्दा, खाई त्याला खाऊ खवे म्हणजे काय? बघा बरं का, खाई त्याला खाऊ खवे म्हण आहे, म्हण आहे. खाईल त्याच्या घशात खाऊ खायला लागते. वाईट कृत्य उघडकीस येणे, वाईट काम करणाऱ्याच्या मनामध्ये धास्ती, कोणत्याही गोष्टीचा अतिरेक वाईट असणे, खाई त्याला खाऊ खवी. बघा बरं का, जमलं पाहिजे. 53 नंबरचा प्रश्न. चला एकदा सगळ्यांनी पटपट पटपट लाईक करायचंय, आपल्या मित्रांना शेअर करायचं, लेक्चर झोपलेल्यांना जागे करायचं आहे. 53 नंबरचा प्रश्न आहे. वाईट काम करणाऱ्याच्या मनामध्ये ना नेहमी काय असते, भीती असते, धास्ती असते, अरे माझं कसं होईल. चोराच्या मनात चांदणं म्हणतो ना आपण, तसा तो कार्यक्रम आहे. खाई त्याला खाऊ खवी. पुढे जातोय, गावंडळ गावात गाढवीन सव्वासनं. काय हो, भारी म्हणे बरं का. <clears throat> वासरात लंगडी गाय शहाणी. मूर्ख माणसामध्ये शहाण्याला किंमत नाही. उच्च संस्कृतीमध्ये वाढणे, मूर्ख माणसांना मूर्खच आवडतात. गावंढळ गावामध्ये गाढवीन सव्वासनं. प्रश्न भारी आहे. 54 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे मित्रांनो. वासरात लंगडी गाय शहाणी, वासरात लंगडी गाय शहाणी. आणि अशा सगळ्या म्हणी तुम्हाला करून ठेवायचे. तुम्हाला Abhyas Katta ॲप डाउनलोड करून घ्यायचं आहे. जे जे मित्र ज्यांना प्रामाणिकपणे अभ्यास करायचा त्यांच्यासाठी, या टाइमपासगिरीवाल्यांसाठी नाही. तुम्ही म्हणाल फक्त 299 मध्ये बॅच आहे, मग <clears throat> इथे काय शिकवणार? ऑलरेडी 1500 ते 1800 लेक्चर्स तुमचे घेतलेले आहे त्या ठिकाणी, तेही तुम्ही बघितले तर तुमचा स्कोर पक्का होतोय. आणि लाईव्ह सेशन वेगळे आहे, खाकी बॅच आहे, सगळा अभ्यासक्रम तुमचा असणार आहे. आणि आपण आता 2024 चे जे 17,000 जागा आहे, आता हे 13,000 नाही, आपल्याला 13,000 आधीच्या याच्यात सांगितले होते, आता 17,000 चा GR आलाय. त्याच्यामुळे आणि काही जण आहे ना रडणारे, रडत रावाच्या मागे लागूच नका. गेल्या वर्षी 18,000 जागाची भरती झाली, जाहिरात निघेपर्यंत काही म्हणायचे अरे कशाची होती, कशाची होती, झाली भाऊ, पोरं लागले, पोरं जॉईन झाले, तू घरीच आहे, गप्पा मारत फिरतोय. ओके, त्याच्यामुळे अभ्यास करत फिरा, गप्पा मारल्यापेक्षा. Abhyas Katta नावाचा ऍप आहे, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, <clears throat> त्या ठिकाणी जाऊन तुम्ही हे घेऊ शकता. खालीलपैकी कोणता संधीचा प्रकार नाही? बघा संधीचा प्रकार कोणता नाही. विसर्ग, स्वराधी, स्वर, व्यंजन. सरळ हे सोपा प्रश्न आहे, बघा बरं का. विसर्ग संधी आहे, स्वर संधी आहे, व्यंजन संधी आहे. स्वराधी वगैरे काही नाही, स्वराधी नाहीये, लक्षात ठेवा. पुढे <clears throat> विशेषण ओळखा. ढगाळ, आकाश, ढग, चंद्र, विशेषण.
बघा, आज ढगाळ वातावरण आहे, आकाश, ढग, चंद्र, सरळ कळतंय. एकच इथे की जे विशेषण आहे, कोणतं कोणतं? ढगाळ हे विशेषण आहे. बेभान या सामासिक शब्दाचा समास ओळखा. तत्पुरुष, अव्ययभाव, द्वंद्व, बहुव्रीही. हा थोडासा फसवतो बरं का, बेभान. बेभानपणे उत्तर देऊन इथे चालणार नाहीये, थोडस भान ठेवून उत्तर द्यावं लागेल, मग उत्तर चुकत नाही. 57 नंबरचा प्रश्न आहे बेभान. मित्रांनो, हा जो बे बे हा उपसर्ग जो लागतो का, बे, प्रति, यथा वगैरे असे असे उपसर्ग जे लागतात ते अव्ययीभावामध्ये लागतात. हा बेभान हा शब्द क्रियाविशेषणाचा, तो बेभान पळाला, कशी क्रिया झाली? बेभान क्रिया झाली, क्रियाविशेषणाचं काम त्याने केले. पुढे मी जातोय, खालील वाक्यामधील उपमान कोणते? बघा, ज्यांना 2023 चे सगळे पेपर सोडवून पाहिजे लाईव्ह सेशन, त्यांनी Abhyas Katta ॲपवर यायचं आहे. आणि ज्याने 2023 चे सगळे पेपर सोडवले त्याची पोस्ट पक्की झाली म्हणून समजायचं. ॲडव्होकेट केस गणेश भाऊ म्हणतायत सरांची बॅच हाती आली हो, पोलीस भरती सोपी झाली हो. खूप खूप धन्यवाद. नक्कीच तुमची भरती सोपीच होणार आहे, कारण आपण आहे ना मेहनतीवर भर देतो, आपण अभ्यासावर भर देतो. मी गणित बुद्धिमत्तेचे खूप सारे लेक्चर्स तुमचे घेतोय, बॅचमध्ये घेतोय, मात्र ते युट्यूबला होणार नाही, ते लक्षात ठेवा. मोहन घोड्यासारखा वेगाने धावत होता, मोहन घोडा वेग सारखा, उपमान. 58 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे मित्रांनो. उपमान काय आहे? उपमेय आणि उपमान. उपमेय म्हणजे ज्याच्याबद्दल बोललं जाते. उपमेय काय आहे? मोहन आहे. मोहन हे उपमेय आहे. त्याला कशाची उपमा दिली? ज्याची उपमा दिली का ते उपमान. मोहन कशासारखा धावतोय? घोड्यासारखा धावतोय. उपमान घोडा आहे, उपमेय मोहन आहे. बघा बरं पुढे, सम, समान, प्रमाणे, परिस असे शब्द कोणत्या अलंकारामध्ये येत आहेत? त्याच्या समतोच. बघा, परिस, समान, सम, प्रमाणे. लक्षात ठेवा, अलंकार ओळखाचा यमक, रूपक, उत्प्रेक्षा, उपमा हे कीवर्ड्स असतात, हे लक्षात ठेवावे लागतं. उपमामध्ये हे येत, उपमामध्ये हे शब्द येतात, लक्षात ठेवायचं आहे. 54 नंबरचा प्रश्न काय आहे? काय 54 नंबरचा प्रश्न बघतो. गावंडळ गावात गाढवीन सवासनं. मूर्ख माणसामध्ये शहाण्याला किंमत नसते, मूर्ख माणसांना मूर्खच आवडतात. काय 54 नंबरचा प्रश्न आहे. वासरात लंगडी गाय शहाणी. गावंडळ गावात गावंडळ सवासन, मूर्ख माणसात यांनी उत्तर दिलं होतं वासरात लंगडी गाय शहाणी, म्हणजे भलेभर लोक असेल त्यात एक भारी असतं. गावंडळ गावात गाढवीन सवासन, बरोबर आहे. पहिलं उत्तर येईल ते 54चं.
पहिलं येईल ना, डी कसं येईल यार? मूर्ख माणसांना मूर्खच आवडतात असं म्हणतायत का? गावंढळ गावामध्ये गाढवीन सवासनं, ओके, तुमची शंका ती आहे. गावंढळ गाव आहे, गाढवीन सवासनं आहे, येडे गबाळे लोक आहे सगळे, त्याच्यामध्ये मग गाढवीन लय भारी वाटणार असं आहे ना. वासरात लंगडी गाय शहाणी असं येईल ना रावती. मला एक वाटतंय बरं, तरी आपण बघा चेक करू, पण मला एक वाटतंय त्याचं उत्तर. गाव येड्याचं बाजार आहे त्याच्यामध्ये एखादं थोडं हुशार असेल मग ते वासरात लंगडी गाय शहाणी तसंच झालं ना ते. हा, तुमची शंका आहे तरी अजून एकदा आपण बघू, काही हरकत नाही. <clears throat> भाषेच्या अलंकाराचे मुख्यत्वे किती प्रकार पडतात? भाषेचे अलंकार मुख्य प्रकार म्हणला 2, 3, 4, 5. प्रश्न भारी आहे हा प्रश्न भारी आहे, हा चुकला नाही पाहिजे. नवीन पोरांचा चुकतो. मुख्य 2 प्रकार पडतात, एक शब्द अलंकार आणि दुसरा अर्थ अलंकार. बघा बरं का, <clears throat> भाषेचे अलंकार 2 प्रकार आहे, तुम्हाला सांगितलं मी. शब्द विशेषण कोणतं नाही, कोणता शब्द विशेषण नाही? भ्रमिष्ट, बहिष्कृत, भ्रमंती, प्रलंबित. विशेषण नसलेला शब्द. 61 नंबरचा प्रश्न आहे, बघा बरं. भ्रमिष्ट आम्ही विशेषण वापरू शकतो, यस. बहिष्कृत भारत आम्हाला भ्रमिष्ट व्यक्ती म्हणू शकतो आम्ही, प्रलंबित फाईल म्हणू शकतो, भ्रमंती नाही येत ना. इथे 3 नंबरच बघा, भ्रमंती नाही येत. पुढे निरपेक्षचा समानार्थी शब्द काय? सादृश्य, अभिलाषी, निस्पृह, अपक्ष. निरपेक्ष वृत्तीने एखादा व्यक्ती काम करतो आहे. 62 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. निरपेक्ष म्हणजेच काय? निस्पृह. निरपेक्ष म्हणजे निस्पृह. दुरून, बाहेरून, समोरून कोणत्या प्रकारचे शब्दयोगी अव्यय आहे? क्रियाविशेषण साधित, विशेषण साधित, धातू साधित, नाम साधित. बघा बरं का, दुरून, बाहेरून, समोरून, दूर, बाहेर, समोर याच्यापासून ही बनली. याचा उगम कसा झाला तो लक्षात घेतला तर मग तुमच्या लक्षात येईल. आता हे तो समोरून पळाला, मग समोरून पळाला, पळण्याबद्दल अधिक माहिती सांगतोय. क्रियाविशेषण साधित शब्दयोगी अव्यय, क्रियाविशेषण साधित, कारण याच्यातून क्रिया दिसणार आहे. सगळ्यात महत्वाचं लक्षात घ्या. पुढे आपण जातोय. मरावे परी कीर्तिरूपे उरावे या वाक्यातील उभयान्वयी अव्यय कोणते? बघा वाक्य, कीर्ती रूपे परी उरावे. उभयान्वयी म्हणजे जोडणारे, दोन शब्द किंवा दोन वाक्यांना जोडणारे. मरावे परी कीर्ती रूपे उरावे. पडघवली या पुस्तकाचे लेखक कोण? महादेव शास्त्री, जयवंत दळवी, गोनी दांडेकर, गदी माडगुळकर. पडघवली कोणाचं पुस्तक आहे? 65 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. पडघवली गोनी दांडेकरांचं हे पुस्तक आहे.
करेचे पाणी कोणाचं आहे? लय वेळा आला हा प्रश्न. कालचं मला वाटतं याला आपण कुठे रे आरोग्याचं जुनं पेपर घेतला आपण. आरोग्याचे मी नॉन टेक्निकलचे पेपर घेतो, याच्यामध्ये मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, तुम्ही तेही लेक्चर्स बघू शकता, तुम्हालाही फायदा होईल. करेचे पाणी प्रख्यात्रेंचा आहे. रौलेट ऍक्ट कधीचा आहे, ज्याला आम्ही काळा कायदा म्हटलो. जालियनवाला बाग हत्याकांड त्याच्यानंतर घडला, रौलेट ऍक्ट. ओके, मला वाटतं माहीत असलं पाहिजे. स्मार्ट स्टडीचं वन लाईनर आहे की नाही मला माहित नाही यार, बघून घ्या तुम्ही. रौलेट ऍक्ट कधीचा आहे बघा बरं का, 67 नंबरचा प्रश्न आहे मित्रांनो. 1919चा हा कायदा आहे. महात्मा गांधी खेडा सत्याग्रह कोणाच्या पाठिंब्यासाठी करतायत बघा, 3 सत्याग्रह महत्वाचे, चंपारण्य, खेडा, अहमदाबाद. तिथे नेमकं कशासाठी तो सत्याग्रह केला, तो सत्याग्रह कधी केला, तुम्हाला तो केकचा किस्सा सांगितलाय मी. म्हणजे सगळ्यात आधी चंपारण्य झाला, नंतर अहमदाबाद झाला, नंतर खेडा सत्याग्रह झाला. एवढे 3 तुम्हाला ती क्रम माहीत असला पाहिजे. मिल मालक, जमीन मालक, शेतकरी, कामगार खेड्यामध्ये कशासाठी गेले होते, ते कोणत्या व्यक्तीने बोललो होतं असाही प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. मित्रांनो इथे शेतकऱ्यांसाठी गेले होते. शेतकरी पण मग ते कोणत्या पिकाचे शेतकरी, निळीचे शेतकरी की कोणते, तेही तुम्हाला माहित असलं पाहिजे. पुढे हिऱ्यांचं शहर म्हणून दक्षिण आफ्रिकेतील कोणत्या शहराला ओळखले जातं? जोहान्सबर्ग, किंबर्ले, केपटाऊन यापैकी नाही. हिऱ्यांचं शहर म्हटलंय मग हिरे, डायमंड महत्वाचं. मित्रांनो किंबर्ले हे जे शहर आहे याला आम्ही हिऱ्यांचं शहर असं म्हणतो आहे. मुंबई काउन्सिलचे पहिले सदस्य कोण होते बघा, हा प्रश्न वेगळा आहे. गोपाळ हरी देशमुख, शंकर शेठ, महर्षी शिंदे, महर्षी कर्वे. मुंबई काउन्सिलचे पहिले सदस्य विचारले. प्रश्न भारी, प्रश्न भारी आहे, उत्तर देता आलं पाहिजे. सिंधुदुर्ग जिल्ह्याचा हा पेपर होता, बघूया किती जणांना जमतो. मुंबई काउन्सिल 70 नंबरचा प्रश्न आहे मित्रांनो. नाना शंकर शेठ, मुंबईचे अनभिषिक्त सम्राट आम्ही ज्यांना म्हणतोय ना, थोडंसं एकदम माहित नसेल ना तर थोडंसं तुम्ही लॉजिकने जाऊ शकतात. जागतिक कृषी पर्यटन दिन बघा, जागतिक म्हटलं बरं, 12 मे, 16 मे, 18 मे, 15 मे. 71 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. जागतिक कृषी पर्यटन दिन 16 मे आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक कोण? Irwin, Ripon, Curzon, Mahatma Gandhi. हे लय सोपं आहे, 1882चा ऍक्ट आहे, मला वाटतं कुणाचंही चुकणार नाहीये. आणि ज्याचं चुकलं त्याने समजायचं भाऊ आपल्याला लय मोठं अजून घासायचंय. घासणं माहिती ना, हा हा, त्याच्यामुळे त्याचं उत्तर मी नाही देत. लय आता पांचट झालं ते माझ्यासाठी तरी. हा, तुमच्यातले नवीन विद्यार्थी असेल त्यांनी माफ करा, थोडंसं तुम्ही शोधा, कमेंट्स बघा इतरांच्या. धुळे शहर कोणत्या नदीच्या काठी वसलेलं आहे? ती नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? मला आहे ना एका प्रश्नावर माझं पोट भरत नाही राव, एका प्रश्नामध्ये 2-3 विचारलेच पाहिजे असं मला वाटतं.
पांझरा, पूर्णा, वैतरणा म्हणावं लागेल ते खरं म्हणजे, आणि ही वैतरणा आहे पुढचं वैरणा. आता या ठिकाणी पांझराच्या काठीवर आहे. पांझरा आहे ना, ही तापीची उपनदी आहे, लक्षात. पांझरा ही तापीची उपनदी आहे ते लक्षात ठेवा. मुद्दाम विचार. रात आंधळेपणा कोणत्या विचार, आता ही लई जुना झाला, खूप जुना झाला. हा, मी याच्यावर एक उपप्रश्न तुम्हाला विचारू शकतो. रात आंधळेपणा होतो अ च्या अभावी, पण अ चं शास्त्रीय नाव का, किंवा त्याला अ चं पूर्वद्रव्य म्हणतात ते काय आहे? किती जणांना जमतं बघू आपण. हे ज्याला जमलं ते. अ चे स्रोत कोणते आहेत मला ते सांगा. व्हिटॅमिन अ चे स्रोत कोणते आहे ते मला सांगा. रेटिनॉल नावाचं ते पूर्वद्रव्य ते तुम्हाला माहित आहे का? अ मध्ये कशा रंगाच्या पालेभाज्या मुख्यत्वे खाल्ल्या जातात? पपई येतं का अ मध्ये, गाजर येतं का अ मध्ये, ते मला सांगायचंय. मेळघाट अभयारण्य कधी स्थापन झालं? मेळघाटचा जिल्हा कोणता मला सांगा. मेळघाटकडे एका व्यक्तीने महत्वाचं काम केलं, त्यांचा तो प्रकल्प कोणता ते मला सांगा. मला अतिरिक्त माहिती पाहिजे. 75 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. चला, मेळघाट हा प्रश्न कॅन्सल केला होता. मेळघाटची स्थापना एकदा तुम्हाला जाऊन बघायचंय. हा, आता पोलीस भरतीवाले जे पोरं आहे ज्यांना म्हणजे इंग्लिशची गरज नाही, पण मराठीच्या नोट्स पाहिजे आहेत आणि मराठीच्या टेस्ट पाहिजे आहेत, गणित बुद्धिमत्तेच्या नोट्स आणि टेस्ट पाहिजे आहेत, जीकेच्या नोट्स आणि टेस्ट पाहिजे आहेत, करंट अफेअरच्या नोट्स आणि टेस्ट पाहिजे आहेत, त्यांच्यासाठी 299 नाही, आता 149 रुपयामध्ये हे सगळं स्टडी मटेरियल भेटणार आहे. हा नंबर आहे, फोनपे, गुगल पे, पेटीएम तुम्हाला या नंबरवर करता येईल आणि या ठिकाणी स्क्रीनशॉट पाठवता येईल, किंवा Abhyas Katta नावाचा ॲप आहे त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथे जाऊन खाकी बॅच घेता येईल. फक्त 299 रुपये पर मंथ. एका महिन्यात तुम्हाला वाटलं तुम्ही पुढे पुन्हा घेऊ शकतात, नाही वाटलं 299 मध्ये जेवढी लेक्चर बघता येईल तेवढी बघायची आहे. पुढे जातोय. नासा ही संस्था कुठे स्थित आहे? काल आपण कुठेतरी बघितलं, कशात बघितलं? इस्रो संस्थेबद्दल बघितलं आपण, बऱ्याच बघितले संस्था आपण. तुंबा येथे कोणतं केंद्र आहे, काय आहे, नासा कुठे? नासाचा फुल फॉर्म किती जणांना माहिती आहे? नासा ही कशा संदर्भातली संस्था आहे? लहान लहान गोष्टी, जास्त अवघड नाही विचारत. नासाचं मुख्यालय वॉशिंग्टनला आहे. कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री वृक्ष संपदा योजना नुकतीच लागू करते आहे? कालच एका राज्याचे मुख्यमंत्री बदलले गेले. कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री ज्यांच्यावर कारवाई वगैरे झाली, ती कशातून झाली, काय झाली आपल्याला ते माहित नाही. माहित असलं पाहिजे, थोडं थोडं वाचलं पाहिजे, ऐकलं पाहिजे. पण बदलले. कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री बदलले, नवीन मुख्यमंत्री कोण झाले, जुने कोण होते सांगता आलं पाहिजे. नाही, बिहारचे तर बदलले. बिहारच्या नंतर आणखी घटना घडली भाऊ. लय फास्ट चालू आहे इथे भारतामध्ये, लय फास्ट घटना घडतायत. बिहारचे नितीश कुमार सगळ्यांना माहीत झाले, ते जुने झाले 3 दिवसात. त्यांच्यानंतर काल पुन्हा एक घटना घडली. ओके, त्याच्या बाजूचंच राज्य आहे. <clears throat> आता ही वृक्ष संपदा योजना 77 नंबरचा प्रश्न आहे, उत्तर द्यायचंय मित्रांनो. छत्तीसगड मधली ही योजना होती. चंद्रपूर व गडचिरोली जिल्ह्याची सीमा कोणत्या नदीमुळे विभागली आहे? आता पेपर वाचल्यावर तुम्हाला कळेल मग ते कुठलचे मुख्यमंत्री बदलले, काय झालं. वर्धा, वैनगंगा, पैनगंगा, इरई, चंद्रपूर आणि गडचिरोली. 78 नंबरचा प्रश्न आहे.
वैनगंगा नदी आहे जी या ठिकाणी या दोघांना वेगळं करते आहे. वैनगंगा नदी लक्षात ठेवा, चंद्रपूर गडचिरोली. महाराष्ट्राचा भूगोल तुम्हाला नीट करायचा आहे. झारखंड रॉयल सिव्हिल बरोबर सांगता आहेत. हेमंत सोरेन यांनी राजीनामा दिला आणि चंपाई सोरेन हे नवीन मुख्यमंत्री होता आहे. आता आजच्या पेपरमध्ये, कालच्या पेपरमध्ये त्याचे थोडे डिटेल्स असतील, ते थोडेसे बघत चला. वाचलं पाहिजे, वाचाल तर वाचाल. असं म्हणू नका मी पोलीस भरतीवाला आहे, मी पेपर कशाला वाचू. पेपर वाचावं लागेल, पेपर काढायचा असेल तर. जागतिक क्षयरोग दिन, तुम्हाला ते वजा अक्ष नावाचा एक शॉर्टकट मी सांगितलं आहे, ते केलं तर 4 दिन तुमचे तोंडपाठ होतात. 79 नंबरचा प्रश्न आहे. वजा अक्ष हे शेवटी येत आहे ना, इथे 24 मार्च आहे, मग याच्या आधीच आहे ना 23, 22, 21 मार्च असं ते आहे. वनदिन, जलदिन आणि हवामान दिन आणि अक्षय रोग दिन. G20चा कोणता देश सभासद नाही? G20वर तुम्हाला अजूनही प्रश्न येतील. New Zealand, South Africa, Russia, Mexico. Mexico कोण नाहीये G20 मध्ये? कोण नाहीये? 80 नंबरचा प्रश्न आहे, त्यामध्ये न्यूझीलंड नाही. राष्ट्रकुल कधी स्थापन झाली परिषद? 1910, 15, 20, 13. राष्ट्रकुल परिषदेची स्थापना तुम्हाला विचारलेली आहे. चला, चंद्रपूरहून सुद्धा आपल्याला विद्यार्थी मित्र बघतायत, म्हणजे फार इकडच्या सिंधुदुर्गाचा आपण पेपर घेतोय तरी चंद्रपूरवाले बघतायत, म्हणजे तुम्हाला कळतंय की हा पेपर कुठेही कामाला येणार आहे. ओके, सगळ्या जिल्ह्यांसाठी हा कामाला येणार आहे. राष्ट्रकुल परिषद 81 नंबरचा प्रश्न आहे, याचं उत्तर मला तुम्ही द्यायचं. चला, हा प्रश्न यांनी कॅन्सल केला होता, का केला असेल मला सांगा. राष्ट्रकुल परिषद कशासाठी स्थापन झाली होती? ज्या ज्या ठिकाणी ब्रिटिशांचं राज्य होतं त्या त्या ठिकाणी ही परिषद, म्हणजे ब्रिटिशांनी राज्य केलं आणि ते निघून गेले, पण ते देश, त्या सगळ्या देशांची मिळून ही परिषद होती. 95 ऑस्कर पुरस्कार शॉर्ट फिल्म विचारला होता. आता हा चालू घडामोडीचा प्रश्न आहे. आता सध्याचे लेटेस्ट मधले तुम्हाला 2024 मधले इथलचे प्रश्न करायचे आहे. चित्रपटावर, पुरस्कारावर तुम्हाला प्रश्न येतात. तुम्हाला आता बिग बॉसचा नवीन विनर कोण आहे तो विचारला जाऊ शकतो. बिग बॉस 17चा नवीन विनर कोण आहे, थोडंसं त्याचे पॉडकास्ट वगैरे बघा, काय स्ट्रगल बिग बॉस बघा असं मी म्हणत नाही, पण आता तुम्ही जे अभ्यास करतायत, रिलॅक्स झालेले आहेत, चला बाबा ते, पण विनर कोण आहे तुम्हाला माहित असतं. इंटरेस्टिंग आहे. हा, 12वी फेल, अगदी बरोबर. गणेश भाऊ, आपण ऑनलाईन टेस्टचा प्रयत्न करूया नक्कीच. बघा, Abhyas Katta नावाचा ऍप आहे, ग्रामसेवकची विजयी भव बॅच तुम्हाला या ठिकाणी देतोय. पोलीस भरती आता तुमच्यासाठी जाहीर झाली आहे, 17,000 जागा, तयारीला लागा. तलाठी भरती आहे, जिल्हा न्यायालय भरतीची आपण स्पेशल लाईव्ह घेतोय कारण की हॉल तिकीट आलेले. आरोग्य भरती, आरोग्य सेविका असेल, आरोग्य सेवक असेल त्याचे पेपर्स आपण त्याचा सराव करून घेतोय, सरळ सेवेचा सराव करतोय आणि महा TET ची बॅच आहे. जे भावी शिक्षक आहे, शिक्षिका आहेत त्यांच्यासाठी ही बॅच आहे. नक्कीच मला वाटतं तुम्ही या ठिकाणी जॉईन व्हा, फायदा तुम्हाला होणार आहे. आता पोलीस भरतीवाले पोरं म्हणाल की कोणते पुस्तक वाचायचे? बघा, पोलीस भरतीसाठी तुम्ही पोलीस भरतीच्या 95 प्रश्नपत्रिका संच हा तुम्ही वाचू शकता. 812 भाग 1 आहे, 812 भाग 2 आहे. स्मार्ट स्टडी पब्लिकेशनची ही पुस्तकं आहेत, नक्कीच तुम्हाला फायदा होईल. हे कॉन्टॅक्ट नंबर आहे, यावर तुम्ही फोन करून विचारू शकता हे पुस्तक कुठे भेटतील. पोलीस भरतीवाल्यांसाठी हे महत्वाचे आहे. चला तर आता तयारी सुरू करायची आहे. खूप दिवसाच्या नंतर आपल्यासाठी एक चांगली बातमी की पोलीस भरती चा GR आलाय. GR आलाय म्हणजे 2-3 महिन्यामध्ये भरती निघेल आणि ती भरती होईल. थांबतो या ठिकाणी, संध्याकाळी पुन्हा आपण भेटूया. धन्यवाद.